ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभागयोग. कर्मारंभी ओम अक्षराच्या उच्चाराची आवश्यकता. ओव्या आहे 357 ते 367 आणि गीतेचा श्लोक आहे 24वा. भगवंत आता ओम तत्सत या मंत्राचा सात्विक कर्मात विनियोग कसा करायचा ते सांगत आहेत.
श्लोक 24वा. तस्मादोमित्युदाहृत्य यज्ञदान तपः क्रियाः प्रवर्तन्ते विधानोक्ता सततम ब्रह्मवादिनाम. म्हणून नेहमी ब्रह्मवाद्यांच्या म्हणजे मोक्षार्थी मनुष्यांच्या शास्त्राला अनुसरून होणाऱ्या यज्ञ, दान, तप इत्यादी क्रिया ओम अक्षराचा उच्चार करून सुरू होत असतात.
तो आदी तव ओंकारू ध्याने करीती गोचरू पाठी आणि ती उच्चारू वाचे ही तो.
ते पुरुष कर्माच्या आरंभी तर ध्यानाने ओंकार सिद्ध करतात आणि मग वाचेने ओम असा स्पष्ट उच्चार करतात.
तेने ध्याने प्रकटे प्रणवोच्चारे स्पष्टे लागती मग वाटे क्रियांची.
त्या ध्यानाने ओंकार सिद्ध झाल्यावर व नंतर ओंकाराचा उच्चार स्पष्ट केल्यावर मग ते कर्माच्या आचरणाला लागतात.
अंधारी अभंगू दिवा आडवी समर्थू बोळावा तैसा प्रणवो जाणावा कर्मारंभी.
अंधारामध्ये जसा केव्हाही न विझणारा दिवा अथवा अरण्यातून बरोबर पोहोचवण्याला जसा सामर्थ्यवान सोबती असावा त्याप्रमाणे कर्माच्या आरंभी ओंकार समजावा. म्हणजे कर्मारंभी ओंकाराची योजना केली असता ते कर्म निर्विघ्नपणे पार पडते.
उचित देवतोद्देशे द्रव्ये धर्मे आणि बहुवसे द्विजद्वारा हन हुताशे यजिती पैते.
धर्माने मिळवलेले पुष्कळ द्रव्य वेदात सांगितलेल्या योग्य देवतेला अर्पण करण्याच्या हेतूने ब्राह्मणद्वारा अथवा अग्निद्वारा यज्ञ करतात.
आहवनीयादी वन्ही निक्षेपरूपी हवनी यजिती पै विधानी पुढे होऊनी.
आहवनीयादी अग्नीत म्हणजे आहवनीय, गार्हपत्य व दक्षिण या तीन अग्नीमध्ये त्यागात्मक हवनाने यज्ञ करतात, परंतु विधानात निष्णात होऊन करतात.
किंबहुना नाना याग निष्पत्तीचे घेऊनी अंग करीती नावडते या त्याग उपाधीचा.
फार काय सांगावे, अनेक यज्ञ चांगल्या तऱ्हेने पार पाडून ज्या ज्या उपाधींचा म्हणजे देहाहंकाराचा वगैरे आपल्यास उपसर्ग होत असेल त्यांचा त्याग करतात.
का न्याये जोडला पवित्री भूम्याधिकी स्वतंत्री देशकाळ शुद्ध पात्री देती दाने.
अथवा न्यायाने म्हणजे धर्माने मिळवलेल्या व पवित्र अशा आपल्या मालकीच्या जमिनी वगैरे मालमत्तेचे शुद्ध अशा देश, काल व पात्राच्या ठिकाणी दान देतात.
अथवा एकांतरा कृच्छ्री चांद्रायणे मासोपवासी शोषोनी गा धातू राशी करीती तपे.
अथवा अर्जुना एकांतराने, कृच्छ्राने, चांद्रायणाने अथवा मासोपवासाने शरीर शोषण करून तप करतात.
एवं यज्ञदान तपे जिये गाजिती बंध रूपे तिहीची होय सोपे मोक्षाचे तया.
याप्रमाणे यज्ञ, दान, तपे ही बंधरूप म्हणून प्रसिद्ध आहेत खरे, परंतु त्यांच्या आरंभी प्रणवोच्चार केला असता तीच यज्ञादिक कर्मे त्या करणाऱ्याला मोक्ष सोपा करून देतात.
स्थळी नावा जिया दाटीजे जळी तियाची जेवी तरीजे तेवी बंधकी कर्मी सुटीजे नामे येणे.
जमिनीवर ज्या नावेचे ओझे वाटते त्याच नावेच्या योगाने पाण्यात चांगले तरता येते. त्याप्रमाणे बांधणारी कर्मे करूनच त्या नामाच्या योगाने सुटका होते, म्हणजे मोक्ष मिळतो.
परी हे असो ऐसिया या यज्ञदानादी क्रिया ओंकारे सावाई लिया प्रवर्तती.
परंतु आता ते राहू दे. अशा तऱ्हेने या यज्ञदानादिक क्रिया ओंकाराच्या साहाय्याने चालू होतात.
ओम तत्सत या मंत्राच्या उच्चाराचे काय महत्व आहे ते भगवंतांनी सांगितले. आता भगवंत 4 श्लोकात या मंत्राचा विनियोग कसा करायचा ते सांगत आहेत. भगवंत श्लोकात सांगतात की मोक्षार्थी मनुष्य शास्त्राला अनुसरून यज्ञादिक कर्मे करतो, परंतु ही कर्मे सुरू करण्याआधी ओम या अक्षराचा उच्चार करतो. भगवंतांच्या या वचनाला तैत्तरीय उपनिषदातील पुढील मंत्र आधारभूत आहे. ओम इति सामानी गायंती, ओम इति ब्रह्मा प्रसवती, ओम इत्यग्निहोत्रम अनुजानाती. ओम या मंत्राचा उच्चार करून साममंत्र गायले जातात. ओमचा उच्चार करून ब्रह्मा अनुमती देतो आणि ओमचा उच्चार करून अग्निहोत्र करण्याची आज्ञा देतो वगैरे. एकूण कोणतेही कर्म करताना ओंकाराचा उच्चार करून केले जाते. ओंकार हा गूढ नाद आहे. अ, उ व म ही 3 अक्षरे व नादबिंदू अशा यात 3.5 मात्रा आहे. त्यातील अ ही मात्रा स्थूल जगताचा निर्देश करते. सारी जडसृष्टी म्हणजे अ. अकाराला ज्ञानदेवाने परमात्म्याच्या चरणाच्या ठिकाणी मानलेलं आहे. अकार चरण युगुल असं पहिल्या अध्यायात म्हटलं होतं. उ ही मात्रा सूक्ष्म जगताचा निर्देश करते. मन, बुद्धी, अहंकार रूप सूक्ष्म जगत हे अतिशय विशाल आहे, म्हणून ज्ञानदेव या अक्षराला उदराच्या ठिकाणी मानतात. उकार उदर विशाल.
आणि मकार म्हणजे सारे ज्ञान जगत विविधतेत एकच आत्मतत्व भरून राहिले आहे हे अनुभवणे म्हणजे ज्ञान. सर्व काही चैतन्य स्वरूप आहे याचे ज्ञान मकारामुळे होते. ज्ञानदेव मकार हा मस्तकाच्या ठिकाणी मानतात. मकार महामंडल मस्तकाकारे. नादबिंदू ही अर्धमात्रा म्हणजे प्रशांत परब्रह्माची अवस्था आहे. एकूण स्थूल जगत व सूक्ष्म जगत व या साऱ्यांना गुंफणारे पेलून धरणारे ज्ञान जगत व त्या पलीकडे असणारे प्रशांत एकमेवाद्वितीय असं परब्रह्म मिळून सगळ्यांचा निर्देश एका ओंकाराने होतो. ओंकाराच्या या सर्व मात्रांचा अभ्यास म्हणजे ब्रह्मापासून स्थूल जगतापर्यंत सर्वांचे एकाग्रतेने चिंतन करणे होय. ज्ञानदेव ओम तत्सत या मंत्राच्या विनियोगाची रीत समजावून सांगत आहेत. श्लोकात सांगितलं की यज्ञ, दान, तप ही सारी कर्मे ओंकाराच्या उच्चाराने सुरू केली जातात. म्हणजे ही कर्मे करण्याआधी ओंकाराचा उच्चार केला जातो. ज्ञानदेव त्याची रीत सांगत आहेत. ध्यानाने ओंकाराला आधी गोचर करून घ्यायचे, मग वाचेने त्याचा उच्चार करायचा. अशा ध्यानाने व उच्चारणाने ओंकार स्वरूप मूर्त झाले, प्रणव मंत्र सिद्ध झाला की मग कर्मांना सुरुवात करायची. या ओंकाराला ज्ञानदेव दिव्याची व वाटाड्याची उपमा देतात. दीपज्योत अंधारात मार्ग दाखवते किंवा घनघोर अरण्यात वाट दाखवणारा समर्थ वाटाडे असेल तर ते अरण्य सुरक्षितपणे पार करता येते. तसे हा ओंकार म्हणजे कर्मारंभीचा दिवा वा वाटाडे आहे. नंतर ज्ञानदेव कोणकोणती कर्मे प्रणवोच्चाराने करतात ते सांगतात. उचित अशा देवतांच्या उद्देशाने केली जाणारी कर्मे, धर्म्य कर्तव्ये, द्रव्यादी विपुल सामुग्रीने केले जाणारे यज्ञ, आहवनीयादी अग्नीत समर्पण करायचे द्रव्य, नित्य यज्ञ म्हणजे स्वधर्मोक्त आचरण, अशी अनेक प्रकारची कर्मे या ओंकाराच्या उच्चारणानं केली जातात. त्या व्यतिरिक्त स्वधर्माने मिळवलेल्या जमिनीचे देश काल पाहून सत्पात्री दान, एकभुक्त राहणे, कृच्छ्र चांद्रायणादी व्रते करणे, उपवासाने शरीरातील धातू शोषून क्षीण करणे अशी दानतपादिक कर्मे केली जातात. आता ही सात्विक कर्मे असली तरीही बंधनकारक आहेत, कारण त्यापासून मिळणारे चांगले फळ भोगण्यासाठी तरी देहधारण करावा लागतोच. पण जर तीच कर्मे प्रणवोच्चारपूर्वक केली की ती जीवाला बंधमुक्त करतात. ज्ञानदेव होडीचा दृष्टांत देतात. होडी ही जमिनीवरून वाहून नेणे कष्टप्रद असते, पण तिच्याच योगे पाण्यातून तरून जाता येतं. ओंकार हा होडीप्रमाणे आहे. यज्ञ, दान, तपादी कर्मे जी बंधनकारक म्हणून प्रसिद्ध आहेत तीच कर्मे ओंकाराच्या उच्चारणाने तारून नेणारी होतात. त्याने परब्रह्माचा निर्देश केला जातो. परब्रह्मात प्रथम ओम हाच ध्वनी उठला, त्याचा नाद होताच आदिसंकल्परूप ब्रह्मदेव हाच ब्राह्मण, वेद म्हणजे ज्ञान व यज्ञ निर्माण करता झाला. ज्ञानदेवाने त्याचे विनियोगाचे महत्व नाना दृष्टांताने केलं व अशा विनियोगा वाचून सात्विक कर्मे सुद्धा सफल होत नाहीत हे सांगितले.
कर्माच्या आधी अशा प्रकारे ओंकाराचे स्मरण करण्यास श्रुतीने सांगितलं आहे. त्यावरूनच कर्मारंभी ओंकाररूप गणेशास वंदन करण्याची प्रथा पडली आहे. ज्ञानदेवानेही ग्रंथाची सुरुवात ओमच्या उच्चाराने करून ओंकार स्वरूप गणेशास ग्रंथारंभी वंदन केलं आहे. पुढे भगवंत कर्मामध्ये तत् या शब्दाचा विनियोग कसा करायचा ते सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.